आज आपण बघणार आहोत भारतातील कर्नाटक रिजनमधली उडपी मँगलोरमध्ये अत्यंत लोकप्रिय असलेली एक ब्रेकफास्ट किंवा टी टाईम स्नॅक्स रेसिपी. केळी आणि मैद्याचा वापर करून अगदी ट्रॅडिशनल पद्धतीने हे फर्मेंट केले जातात आणि त्यापासून बनवले जाणारे हे mangalore buns दिसायला जरी पुरीसारखे असले तरी आतमधून अगदी ब्रेडसारखं ह्याचं टेक्स्चर असतं. चहासोबत हे अप्रतिमच लागतात. चला तर मग करूया सुरुवात. हॅलो फ्रेंड्स, मी Rashmi Tendulkar आणि तुम्ही पाहत आहात Amazing recipes. इथे मी तीन वाटी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर तीन चमचे पिठी साखर, तीन चमचे आंबट दही, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि जिरं. त्यानंतर आपण इथे तीन पूर्णपणे पिकलेली केळी घेतली आहेत. तुम्ही बघाल ह्याच्यावर असे ब्लॅक कलरचे डॉट्स असलेली केळी जर असतील तर खूपच अप्रतिम असे buns बनतात. तर आता एक बाऊल घेऊन आपण आता ह्याच्यामध्ये तीन केळी ॲड करणार आहोत आणि आपल्याला ही हातानेच व्यवस्थित थोडीशी कुस्करून घ्यायची आहेत. केळ्याच्या गोडवाप्रमाणे आपण साखर जी आहे ती ॲडजस्ट करणार आहोत. इथे मी तीन चमचे साखर ॲड करते. त्यानंतर आपण ॲड करणार आहोत पाव चमचा मीठ, अर्धा चमचा बेकिंग सोडा, एक चमचा आपण जिरं ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि तीन चमचे आंबट दही आपण वापरणार आहोत. यामुळे आपलं जे डो जो आपण बनवणार आहोत मैद्याचा तो छान फर्मेंट होईल. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. छान स्मूथ असं आपण हे मॅश करून घेतलेलं आहे आणि सगळे आता हे पदार्थ जे आहेत ते छान एकमेकांमध्ये कंबाईनसुद्धा केले आहेत. तर आता आपण ह्याच्यामध्ये मैदा ॲड करणार आहोत. मी मैदा ह्यातला अर्धा ॲड केलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया म्हणजे त्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. तर जशा गरजेप्रमाणे आपण ह्यामध्ये बाकीचा मैदा ॲड करणार आहोत. ह्यामध्ये आपण कुठेही पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. तर आता उरलेला मैदा जो आहे तो सुद्धा मी ॲड करते. पुन्हा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान व्यवस्थित मिक्स करून आपण हे एकदम छान हाताने आता आपण मळून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला अंदाजही येईल की ह्यामध्ये अजून मैद्याची गरज आपल्याला लागणार आहे का. तर एक व्यवस्थित आपण एक पाच मिनटं हा डो जो आहे तो छान स्मूथ करून घेतला आहे. थोडंसं ह्याच्यावरती ऑइल लावून आपण हे ग्रीस करून घेऊया आणि आपण हे एखाद्या कोणत्याही गरम ठिकाणी, गरम प्लेसवरती म्हणजे किचनमध्येही तुम्ही ठेवू शकता. हे व्यवस्थित आता आपण झाकून कवर करणार आहोत.
आणि जवळजवळ सहा ते आठ तास आपल्याला हे फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे आणि नेक्स्ट डे आपण ह्याचे buns बनवणार आहोत. ही प्रोसेस तुम्हाला आदल्या दिवशी रात्री करून ठेवायची आहे. आता तुम्हाला माझ्यासाठी एक काम करायचं आहे, माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेला नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन रेसिपींचं नोटिफिकेशनसाठी बेल आयकनसुद्धा हिट करा. तर नेक्स्ट डे तुम्ही बघाल, आहा मस्त परफेक्ट असं आपलं पीठ जे आहे ते छान फुलून आलं आहे. मस्त आपला मैदा जो आहे तो फुलला आहे. वरती हे का काळं जे झालेलं आहे ते केळ्यामुळे त्याला थोडासा काळपटपणा आला आहे. पण आता पुन्हा आपण थोडंसं हे हाताने व्यवस्थित मळून घेऊया. तर आता आपण थोडंसं हाताला तेल लावून ह्याचे आपण गोळे करून घेऊया. हे आपले थोडेसे मोठे गोळे आपल्याला करायचे आहेत आणि अशा प्रकारे तुम्ही बघाल आता मी ह्याचे सगळे गोळे करून घेते आणि न-, त्यानंतर आपण आपली पुरी जी आहे buns आपण लाटायला घेणार आहोत. खूपच छान आतमधून फ्लफी होतात, सॉफ्ट राहतात, कारण आपण हे फर्मेंट केल्यामुळे आतमध्ये त्याला एक ब्रेडसारखं छान टेक्स्चरसुद्धा येतं. तर आता आपले गोळे इथे झालेले आहेत. थोडासा मैदा जो आहे तो मी डस्ट करून घेते आणि आपले buns जे आहेत ते आपण लाटून घेणार आहोत. आपण पुरी ज्या थिकनेसमध्ये आपण लाटतो, पातळ लाटतो, त्यापेक्षा जास्त जाड असे आपल्याला हे buns लाटून घ्यायचे आहेत. आणि दुसऱ्या बाजूला आता इथे मी तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे. तर आता परफेक्ट असं आपण आपला buns लाटून घेतला आहे. त्याच्यावरचं एक्स्ट्रा जे मैदा आहे तो आपण हाताने काढून टाकूया. आणि तुम्ही आता त्याची जाडी बघाल तर तुम्हाला ह्या थिकनेसमध्ये आपल्याला हा buns लाटून घ्यायचा आहे, कारण तो फुलल्यानंतर छानच आतमधून फ्लफी होणार आहे. तर अशाच प्रकारे मी बाकीच्यासुद्धा दोन तीन buns जे आहेत ते आपण लाटून घेऊया. तर कर्नाटकामध्ये हे buns गरमागरम असे व्हेज सागू म्हणजेच मिक्स व्हेजिटेबल्स जी कोकोनट बेस्ड बनवली जाते त्यासोबत हे buns खूपच अप्रतिम लागतात किंवा तुम्ही हे चटणीसोबतही खाऊ शकता आणि बेस्ट म्हणजे तुम्ही चहासोबत तर हे अप्रतिमच लागतात. तर तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली तर मला कमेंट्स करून सांगायला मात्र विसरू नका. तर आता इथे तेल गरम झालं आहे, तेलामध्ये मी पहिला buns इथे सोडलेला आहे आणि त्यावरती आपण थोडंसं गरम तेल वरच्या बाजूने आपण उडवणार आहोत. त्यामुळे मस्त छान आपला buns तुम्ही बघाल मस्त टम्म असा फुगलेला आहे. दोन्ही बाजूनी आपल्याला हा छान गोल्डन असा करून घ्यायचा आहे. पुरीपेक्षा नक्कीच वेगळं ह्याचं टेक्स्चर असतं. तर आता आपण हा टर्न करणार आहोत. आहा, मस्तच तुम्ही बघाल छान गोल्डन असा रंग आलेला आहे.
तुम्ही हे प्रवासासाठी सुद्धा नक्कीच घेऊन जाऊ शकता. मुलांनासुद्धा खूपच आवडतात, त्यांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे नक्कीच देऊ शकता. तर छान पहिला आपला इथे buns रेडी झालेला आहे आणि अशाच प्रकारे आता बाकीचे बन्ससुद्धा मी फ्राय करून घेणार आहे. तर दुसरा buns आता आपण फ्राईंगसाठी इथे तेलात सोडला आहे. यामधल्या केळ्यामुळे ह्याला छान एक गोडवा येतो. सोबतच आपण ह्यामध्ये थोडीशी साखरसुद्धा ॲड केलेली आहे आणि केळीसोबत आपण हे पीठ जे आहे ते आंबवण्यासाठी ठेवल्यामुळे त्याला छान असं आंबवण्याची ही पारंपरिक पद्धतीमुळे त्याला एक ब्रेडचं टेक्स्चरसुद्धा मिळतं. तर ही खूप वेगळी अशी रेसिपी आहे, फेमस आहे. तर तुम्हीसुद्धा ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा ती नक्कीच आवडेल. खूपच मस्त रंग आलेला आहे, वरून छान क्रिस्पी होतात आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट. तर सगळे buns आता माझे इथे रेडी झालेले आहेत. तुम्ही बघाल सगळा एकसारखा रंग आलेला आहे. गरमागरम चहा, त्यासोबत हातात पेपर आणि सोबतीला buns, म्हणजे अप्रतिम असा टी टाईम तुम्ही नक्कीच एन्जॉय करू शकाल. तर तुम्हीसुद्धा आजची ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला ती नक्कीच आवडेल. आणि ती आवडली तर कशी झाली होती हे मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी Amazing recipesला सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन पारंपरिक रेसिपीसोबत.